नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन जॉब रिलेटेड व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद पालघर यांच्या कंत्राटी पद्धतीने भरतीबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, भरती कंत्राटी जरी असली तरीही तुम्हाला चांगला पगार मिळणार आहे. 20,000 इतक्या मानधनावर आपली नियुक्ती होणार आहे. ज्यांना खरंच जॉबची आवश्यकता आहे त्यांनी नक्की अर्ज करावा. तर चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, 14 ऑगस्ट 2024 या रोजी ही जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये असे नमूद केलेले आहे की अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवारांमधून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरता दिनांक 16/8/2024 ते 23/8/2024 पर्यंत अर्ज मागविण्यात येत आहेत. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप www.zpalghar.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पालघर जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकांची अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत संदर्भीय शासनपत्रानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता स्थानिक पातळीवर शिक्षक पदासाठी पात्र धारण करणारे खालीलप्रमाणे इच्छुक उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत हे पत्र आहे. अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळांमधील सद्यस्थितीत 936 रिक्त व संभाव्य रिक्त होणाऱ्या 955 असे एकूण 1891 पदांकरता अर्ज मागविण्यात येत आहेत. सदर रिक्त पदांमध्ये वाढ अथवा घट होऊ शकते. उपरोक्त जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे इच्छुक उमेदवारांचे अर्ज दिनांक 23/8/2024 पर्यंत शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक 17, कोळगाव, पालघर, बोईसर रोड, पालघर पश्चिम या कार्यालयाच्या टपालामध्ये सादर करण्यात यावेत. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप www.zpalghar.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. विहित मुदतीनंतर या कार्यालयास प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच या कार्यालयास प्राप्त झालेल्या अर्जांमधून पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे आपण. उमेदवारांकरिता काही अटी व शर्ती आहेत, त्या अशाप्रमाणे आहेत. 1. मासिक मानधन.
तर मासिक मानधन 20,000 रुपये प्रतिमाह इतर कोणत्याही लाभाव्यतिरिक्त आपल्याला मिळणार आहे. 2. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी अर्जदारास करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. 3. हमीपत्र. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शासकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील, या आशयाचे हमीपत्र देणे आवश्यक आहे. या हमीपत्र करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्यात आलेल्या उमेदवारांकडून सदर पदावर कायम करण्याबाबत भविष्यात कोणत्याही प्रकारचा हक्क अथवा न्यायालयीन दावा करणार नसल्याबाबत उल्लेख करणारे हमीपत्र लिहून देणे बंधनकारक असेल. सदरचे हमीपत्र हे 100 रुपये स्टॅम्प पेपरवर देण्यात यावे. 4. अर्जदार उमेदवारांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा व आरोप नसल्याचे प्रतिज्ञापत्र स्वतंत्रपणे सादर करावे. 5. जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेली नियुक्ती नियमित पेसा शिक्षक उपलब्ध होईपर्यंतच असेल. 6. अर्जदार उमेदवारांनी विहित नमुन्यात अलीकडच्या काळातील साक्षांकित पासपोर्ट साईज फोटोसह तसेच आवश्यक कागदपत्रासह परिशिष्ट क सादर करावा. अर्जाच्या पाकिटावर कंत्राटी शिक्षक पदाकरिता अर्ज असे स्पष्ट नमूद करावे. 7. पात्र व इच्छुक उमेदवारांनी आवेदनपत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद पालघर, दालन क्रमांक 17 या कार्यालयात दिनांक 23/8/2024 रोजीपर्यंत सादर करावे. यानंतर आलेले आवेदन व पत्र स्वीकारले जाणार नाही. शासनाद्वारे नियमित शिक्षक उपलब्ध झाल्यास कंत्राटी पद्धतीने शिक्षकपदी नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांची तत्काळ सेवा समाप्त करण्यात येईल, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. त्याप्रमाणेच आपण फॉर्म भरून द्यायचा आहे. बाकी परिशिष्ट क अर्जाचा नमुना इथं दिलेला आहे, तो डाउनलोड करून घ्यायचा आणि भरून द्यायचा आहे. आपल्याला आवश्यक कागदपत्रांची सूची पण करायची आहे. त्यानंतर हमीपत्र सादर करायचं आहे. त्या हमीपत्राचा नमुना इथं दिलेला आहे. आपले नाव हस्ताक्षर करून तिथं सादर करायचं आहे. सेवा करारनामा पण दिलेला आहे, तो पूर्ण वाचून घ्यायचा व्यवस्थित आणि त्यानंतर अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, अशी ही संपूर्ण माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. या भरतीबद्दल तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ खूप जण बघत असतात पण कोणीही सबस्क्राईब करत नाही, तर मला विनंती आहे की त्यांनी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करावे. सबस्क्राईब करायला कोणत्याही प्रकारची फी किंवा पैसे लागत नाही, हे लक्षात असू द्या. तुमच्या एका सबस्क्राईबने आम्हाला खूप आनंद होतो, तर आमच्या आनंदात सहभागी व्हा. आम्ही तुमच्याचसाठी व्हिडिओ बनवत असतो. तुम्ही जर लाईक आणि सबस्क्राईब केलं तर आम्हाला खूप आनंद होईल. धन्यवाद. भेटूया पुढील अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.